नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, मकर राशीचे 15 ते 30 जून दरम्यानचे संपूर्ण राशी भविष्य. मकर राशीच्या लोकांनी कितीही आता संघर्ष केला असेल, पण आता दिवस बदलणार आहेत, चांगली वेळ येणार आहे, काही गोष्टी तुमच्या मनासारख्या होणार आहे. तुमची किंवा तुमच्या जवळच्या व्यक्तींची मकर राशी असेल तर नक्की जाणून घ्या मकर राशीचे संपूर्ण राशी भविष्य. मकर राशी आयुष्य म्हणजे एक दीर्घ चढ उतारांचा डोंगर, पण मकर राशीची व्यक्ती मात्र त्यातल्या प्रत्येक पायरींवर आत्मविश्वासाने शांतपणे चालत राहतात. ते बाहेरून जितके गप्प असतात त्यातूनच तितके वादळासारखे विचारशील असतात. 15 जूनपासून शनिग्रहाच्या प्रभावामुळे एक नवा अध्याय मकर राशीच्या जीवनात सुरू होणार आहे. काही निर्णय जे तुमचं मन मागील काही महिन्यांपासून घेत नव्हतं ते निर्णय आता सहजपणे तुम्ही घेऊ शकाल. जे थांबलेले होते, जे गोंधळात होते, जे स्पष्ट नव्हते ते सगळं हळूहळू स्पष्ट होईल. करिअरच्या दृष्टीने मोठी जबाबदारी मिळू शकते. जे लोक व्यवसायात आहेत त्यांना जुने क्लायंट पुन्हा संपर्क करतील किंवा एखाद्या महत्त्वाचा डील किंवा व्यवहार पूर्ण होऊ शकतो. नोकरी करणाऱ्यांसाठी ऑफिसमध्ये स्थानभूत व्यक्तींकडून मान्यता मिळेल आणि एखाद्या मोठ्या पदासाठी तुमचं नाव पुढं केलं जाऊ शकतं. आर्थिक स्थैर्य प्राप्त होऊ शकतं, पण अनावश्यक खर्चांवर नियंत्रण ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. घरगुती कामं, प्रॉपर्टीशी संबंधित निर्णय किंवा कर्जाच्या व्यवहारांमध्ये सुद्धा हा काळ अनुकूल आहे. वैयक्तिक नात्यांमध्ये मकर राशीचे लोक हे खास असतात. ते बोलून काही सांगत नाही, पण कृतीतून त्यांचं प्रेम आणि जबाबदारी दाखवत असतात. पण आता वेळ आहे संवाद साधण्याची, भावनांना वाट मोकळी करून देण्याची. जर तुम्ही विवाहित असाल तर एकत्र एखादी छोटी सहल, एखादा योजना तुमचं नातं नव्याने खुलवेल. एकल व्यक्तीसाठी एखादी जुनी ओळख परत आयुष्यात येऊ शकते, पण ती व्यक्ती हळूच तुमचं हृदय समजून घेईल. आरोग्याच्या दृष्टीने हा काळ योग्य आणि संतुलित आहारासाठी उत्तम आहे. गुडघे, हाडं किंवा थकवा यावर लक्ष द्या. प्रत्येक शनिवारी ओम शनैश्चराय नमः या मंत्राचा 11 वेळेस किंवा 21 वेळेस जप करा. शक्य असल्यास काळी वस्त्र उडीद तुम्ही दान करावे. शनिदेवाची कृपा तुमच्यावर राहिली तर ही 2 आठवड्याची वेळ तुमचे कर्म जगासमोर उमटवण्याची वेळ असणार आहे. तुम्ही ज्या गोष्टींची वाट पाहत होतात त्या गोष्टी तुमच्याकडे चालून येणार आहेत मित्रांनो, पण त्याची तयारी तुमचं अंतरंग आधीच करतंय, लक्षात ठेवा. पैसा जपून वापरा, आरोग्याची काळजी घ्या, बाकी सर्व काही तुमच्या मनासारखं होणार आहे. मकर राशीचा संघर्ष कधीही व्यर्थ जात नाही. त्यांच्या प्रत्येक पावलामागे एक भव्य यश लपलेलं असतं, जे योग्य वेळी समोर नक्की येतं. स्वामींची कृपा नक्की होईल, फक्त विश्वास ठेवा. सगळे दिवस चांगलेच आहेत, फक्त तुमचे कर्म तुम्ही चांगले ठेवा आणि मेहनत कमी करू नका. हे होतं मकर राशीचं संपूर्ण राशी भविष्य. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.